आज पंधरा ऑगस्ट देशाच्या अष्ट्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आपण साजरा करत होतो त्यानिमित्तानं प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी त्राराणीच्या प्रांगणामध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम होता त्या कार्यक्रमात मी जाहीर केलं की इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातनं येणारी निवडणूक आमच्यामार्फत राहुल आवाडे हे लढतील ते कुठनं कुठल्या पक्षातनं याची चर्चा आज करण्यापेक्षा राहुल आवाडे हे उद्या उमेदवार असणार आहे तिचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचं हे मी जाहीर केलं मी स्वत मागच्या निवडणुकीत स्वतंत्र म्हणून निवडून येऊन भाजपला पाठिंबा दिला होता तो पाच वर्षे मी अतिशय प्रामाणिकपणानं त्यांच्याबरोबर राहिलो आता पुढं पुढचं निर्णय आता त्यांनी काय घेणार आहे त्यांचा विषय आहे मी वरिष्ठांनाही सगळ्यांना सांगितलं होतं की मी या विधानसभेची निवडणुकीत राहुल यांना उभं करणार आहे मी राहणार नाही याची कल्पना सगळ्यांना दिली होती त्यामुळं आज मी त्याला वेळ व्हायला नको कार्यकर्त्यांच्या संभ्रमाय राहुल खूपच जोरात काम करायला लागलेत ग्रामीणमध्ये शहरात घराघरात त्यांचं काम पोचवायला लागलेत त्यासाठी लोकांच्यामध्ये कन्फ्युजन नको कार्यकर्त्यांच्यामध्ये भावना नको म्हणून मी स्पष्टपणानं आज जाहीर केलं उद्याच्या विधानसभेचे उमेदवार राहुल आवाडे आहेत ते कुठनं राहणार महायुतीचे उमेदवार भारतीय जनता पक्षाकडनं असणार का आणखी कुठनं असणार याचा आज काही नेहमी कोणाकडे उमेदवारी मागायला जाणार नाही पाठिंबा दिला होता पाच वर्ष त्यांनी जर म्हटले राहुल आवाडे आमचे उमेदवार तर आम्ही ते स्वीकारणार आहे त्यांनी जर कोण काय त्याबद्दल स्पष्टता केली नाही जाहीर केलं नाही तर तारालडे पक्षाचे उमेदवार म्हणून राहुल आवाडे हे इचलकेशी विधानसभा मतदारसंघ लढवणार आहेत आणि जिंकणार आहेत आणि विधानसभा मतदारसंघ तुमचे उमेदवार असतील का माझ्या रिकाम्या राहण्याच्या मागे तो हेतू आहेच ते काय झाकून ठेवत मी आणखी तीन ते ती चार ठिकाणी विधानसभेला उमेदवार उभा करणार आहे आणि ते जिंकून येतील अशाच ठिकाणी उभा करणार तारा राणीचे तीन चार तारा ते चार आमदार विधान तारा राणीच्याच उभा राहतील पण भाजपचं जर तिकीट मिळालं राहुल साहेबांना तर तुम्ही अन्य ठिकाणी उमेदवार उभा करणार काय तो त्यावेळेचा विषय तयार होईल वरिष्ठांची चर्चा करून त्याच्यासंबंधीचा निर्णय घेईन पण आज या क्षणाला मी चार विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभा करायचे या पद्धतीनं माझं काम चालू आहे त्या दृष्टीने माझी यंत्रणा काम करते आणि त्या पद्धतीनं आज गेअरअप आहोत ताज्या बातम्यांसाठी महान कार्याला सबस्क्राईब करा, करा। आणि बेल आयकॉनला क्लिक करा